चंद्रकला अन बबिता बरोबर पेरजा म्हटलं सोयाबीन. हा एकदम दाटही नाही झालं पाहिजे आणि एकदम पतलंही नाही झालं पाहिजे, त्या हिशोबानं पेरजा व्यवस्थित. ठीक आहे ना शांताबाई, एकदम पतलंही नाही पेरत म्हटलं, दाटदूट झालं तर चालते पण पतलं नाही झालं पाहिजे.
चंद्रकला पाहिजे म्हटलं हा बरोबर पेरजो. आणि तास गिस बुजले लय खान्या झाले तर तुलेच लावायला आणतो मग मी खान्या.
<laughs> ठीक आहे ना बाप्पा, आणजा आणजा. पण मी काय म्हणतो, माया तासात जर बरोबर निघन सोयाबीन तर मग मी काय येईन. हा आणजा मग माया बहिणीले वावरात खान्या लावाले. हो बाप्पा, मलेशिया लागन खान्या लावाले. पाहिजा म्हटलं, पण एकदम पतलंही नका करू. हा थोडंसं दाटदूट झालं तर चालते, पण एकदम दाटही नाही झालं पाहिजे. नाही आई, बरोबरच पेरून राहिली मी तर, बरोबरच पेरून राहिली, दाटगीट नाही होत.
ही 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 बैल बैल ही ही ही. अरे तासात घुसते कायले काले, तास नाही समजत. ही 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 बैल बैल.
अहो प्रकाशचे बाबा, आरामात घ्या ना, आरामात घ्या ना. काय आता दौडायला लावता काय वावरात? हा आरामात हाकला म्हटलं बैल.
आरामात असतं चालू आहे शांते, अजून किती आरामात हाकलू?
आरामात हाकला म्हटलं, आरामात हाकला. काय घाई करून राहिले तुम्ही? नाही झालं आज पेरून तर उद्या पेरू लेकाले, पण घाई कायले करून राहिले तुम्ही? हा व्यवस्थित हाकला म्हटलं, व्यवस्थित हाकला बरोबर.
शांती मी बरोबर हाकलून राहिलो म्हटलं बैल, तूच नाही चालून राहिली ना. हा तूच आरामात चालून राहिली एकदम पाय मोजत. हा मुंग्यावानी तिच्या तिथं तिच्या तिथं होतं. चाल ना थोडीशी धन धन झालं पाहिजे ना पेरून. अजून जर पाऊस घेऊस आला तर राहून जाईन म्हटलं पेराचं त्याच्यानं होय. घ्या थोडेसे पाय उरकून.
पाय उरकून घ्या, पाय उरकून घ्या म्हणता तर काय धावायला लावता काय म्हटलं तुमच्या मांग आम्हाले?
मी काय म्हणतो धावूही नको आणि एकदम आरामात चालूही नको. हा चाल ना आपल्या हिशोबानं.
हो हो चालतं. अन मी काय म्हणतो, थांबवता का इथं? आ थांबा बरं, आमच्या जवळचं बी संपलं म्हटलं. हो शांताबाई, माया ओट्यातलंही संपलं बाबा बी, थोडंसं आहे आता.
हत तिच्यात मधातच खतम केलं काय? घेत जाणं चांगले दोनक पाहिल्या ओट्यात.
अमाय बाई, काय दोन पायल्या ओझं घेऊन चालन काय? हा चालाले मुश्किल नाही होणार काय म्हटलं एवढं मोठं ओझं घेऊन? थांबून जा ना प्रकाशचे बाबा, इथंच थांबा म्हटलं, पटकन जातो आणि घेऊन येतो सोयाबीन. लागतेच किती टाइम इच्छा इथं आणाले, थांबा म्हटलं इथंच. हो आई, माया ओट्यातले संपलं म्हटलं बी, धुऱ्यापर्यंत नाही जाणार. नाही तर काय मग, थांबा हो थांबा, घाई नका करू, आणू द्या बी पहिले.
बरं जाय घेऊन ये.
चंद्रकला, बबिता घेऊन घ्या म्हटलं आता बी. हो हो शांताबाई घेतो. आणि मी काय म्हणतो शांताबाई, सोयाबीन पेरून झाल्यावर म्हटलं जेवण करून घेऊ, लय वेळ झाला ना, भूकही लागली बापा आता. अमाय हो हो, जेवणाचा टाइम तर झाला, तर एक काम करा, थोडं थोडं बी घेऊन घ्या आणि हे पात धुऱ्यापर्यंत घेऊन चाला. हा आणि मग जेवण करायला चाला तिकडच्या तिकडे, नाही काय?
शांते, मी काय म्हणतो, लय टाइमपास होईन ना इथून तुम्ही खोपडीत जान, मग खोपडीतून अजून इथं यान, त्याच्यापेक्षा म्हटलं तुम्ही इथंच थांबा, मी डब्बे आणून देतो आणि पाणी आणून देतो. इच्छा इथं जेवण करा आणि इच्छा इथं लागा मग पातीवर.
बरं, तसं करता काय मग? जा मग घेऊन या मग डबे, राहू द्या ना मग. हा बैल गेलं इथंच राहू द्या.
चला ना तर एवढी पात पुरून घेऊ म्हटलं.
हो हो चला. काहून हो? तिथं कोण बसले म्हटलं? या ना इकडे. आ जेवण नाही करा लागत काय तुम्हाला? या ना.
शांते, भूक नाही आहे म्हटलं, करा ना तुम्ही, करा जेवण.
भूक नाही आहे म्हणता? काहून बापा काय झालं? हा कुठं पाहिली म्हटलं तुमची भूक? आम्हाला भुका लागल्या आणि तुम्हाला अशी कशी भूक नाही लागली? या ना या, करा जेवण म्हटलं.
करा ना, करून घ्या म्हटलं तुम्ही जेवण. भूक नाही आहे मले, खरंच सांगतो, भूक नाही आहे शांते. करा करा तुम्ही आरामात जेवण करा.
शांताबाई काय झालं भाऊजीले? हा काहून जेवण नाही करत? टेन्शन गिन्शन घेऊन राहिले काय बाया नाही आल्या तर? काय माहीत बापा टेन्शन घेते का काय करते तर, पण मी म्हटलं टेन्शन कायले घ्या लागते, नाही आल्या तर नाही आल्या. हा पेरणी चालू नाही काय म्हटलं आपल्या वावरातली? चालू आहे ना, 2 दिवस लेट होईन पण होईन ना पेरून. नाही तर काय मग पडीत थोडी राहून राहिलं म्हणा. हा कायले टेन्शन घेते? या ना हो, या ना, काय टेन्शन घेऊन राहिले काय तुम्ही? कसं होईन बापा ना काय होईन बापा? हा काही टेन्शन नका घेऊ म्हटलं, होते पेरणं चालू आहे ना आता. हा काय पडीत राहून राहिलं काय आपलं वावर? होईन गती गती पेरून. हा एक एक दिवस करू लेकाले आरामात. नाही तर काय मग भाऊजी, हा एक दिवस सरकी लावू, एक दिवस मक्का लावू, एक दिवस तूर लावू, हा होऊन जाते 2-4 दिवसात. कायले टेन्शन घ्या लागते म्हटलं. या या करा जेवण.
नाही, टेन्शन गिन्शन नाही घेत, पण भूक नाही लागली म्हटलं, जेवणाची इच्छा नाही होऊन राहिली.
या ना प्रकाशचे बाबा, या म्हटलं, डब्बा आणला तुमच्यासाठी, घ्या बरं. आ टेन्शन नका घेऊ.
बरं ठीक आहे, येतो.
या या, हात धुवा आणि बसा म्हटलं इथं. शांताबाई घे ना भाजी म्हटलं. आ आलूची चटणी आणली बा बनवून, घ्या म्हटलं. बबिता घे ना हो, घे ना थोडीशी भाजी. हो हो मामीजी घेतो ना, तुम्ही घ्या ना म्हटलं आमच्या जवळची भाजी. दे ना थोडीशी, कायची भाजी होय तर. भाजी काय, ताकातलं बेसन बनवलं बबितानं आणि वाटाण्याची डाळ बनवली. वाटाण्याची डाळ आवडते लेकरायले तर बनव म्हटलं. हा काय दे ना मग थोडीशी भाजी दे मला आणि बेसन दे थोडंसं. अमाय थोडं थोडं कायले घेतं, घे ना, जेवढं लागते तेवढं घे म्हटलं. सावटा सुटच आणला आम्ही. मी म्हटलं बबिता जेवढं आहे तेवढं पॅकिंग कर म्हटलं डब्यात आणि घेऊन चाल म्हटलं वावरात. तसंही घरी राहिलं असतं तर घरी कोण होतं खाणार, आता लेकरं बी संगस आहे आणि आम्ही वावरात आहे, त्याच्यानं म्हटलं घरी काही ठेवू नको, जेवढं आहे तेवढं घे म्हटलं डब्यात बांधून, वावरात म्हटलं भाकर धकतेच म्हटलं. हो हो शांताबाई, वावरात काय भाकर धकते ना, मस्त जेवण जाते वावरात. नाही तर काय मग, त्याच्यानं म्हटलं चाल म्हटलं वावरात घेऊन दोन वेळा जीव म्हटलं. <laughs> दोन वेळा <laughs> शांताबाई 2 वेळा जाऊशील काय मग? लेकरं नाही आहे काय तर लेकरायला पाहिजे थोडं थोडं खावाले दिवसभर.
हो हो, पाहिजे ना पाहिजे.
शांते आणि चंद्रकला, गोष्टी नका करू म्हटलं. हा घ्या म्हटलं, करा जेवण करा आणि लागा पातीवर.
हो ना भाऊजी, आता जेवण तर करू द्या. लागा पातीवर लागा पातीवर. हा लागू ना आता, पहिले जेवण करा मस्त शांततेनं, पाणी प्या, 5-10 मिनिट रिलॅक्स व्हा आणि मग लागू लेकाले.
दे मग शांती, अर्धी भाकर दे आणि थोडंसं बेसन दे.
अमाय बाई, अर्धी भाकर म्हणते. हा 2-4 भाकरी आहे ना म्हटलं, घ्या एक भाकर घ्या, लागन तर अजून घे जा.
आई मला पोळी पाहिजे, मी भाकर नाही खात.
भाकर नाही खात तर भात आहे ना, भात घे. हा भात आहे, बेसन आहे. हा भात आणि बेसन तर खातं ना?
हा आजी, भात आणि बेसन आवडते मले.
घे ना तर मग एका डब्यात घे आणि खाय. आई लक्ष्मीले देजा म्हटलं चारून. हो हो देतो ना, तिले देतो मी चारून, टेन्शन नको घेऊ तो. या मग मित्रांनो जेवण करायला म्हटलं, ताकातलं बेसन आहे, भाकरी आहे, या मग हा लवकर. आणि चला मग म्हटलं हा व्हिडिओ पूर्ण पाहिजा, शेवटपर्यंत पाहिजा. चला मग आता आम्ही जेवण करतो आणि कामाला लागतो. किती वाजले गड्या, लय दिवस डुबला. 6:30 6:45च्या जवळपास वाजले असं नाही? हा काय वाजलेच असं ना, लय दिवस डुबला. हो थोडंसं राहिलं होतं आपलं नाही, अर्ध्या घंट्याचं काम, त्याच्यानं उशीर झाला आपल्याला, नाही तर मगानेच आलो असतो आपण. हो हो अर्ध्या घंट्यासाठी टाक नाही परवडत ना. आणि दिवसभर काय दौडवलं बापा प्रकाशच्या बापानं आपल्याला. हो ना शांताबाई, चला चला घ्या ओटे घ्या, चला लवकर चला, पाणी नाही पिऊ दे, लय घाई करे. नाही तर काय, बैला मागं धाऊ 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 पाय दुखून राहिले माय. आणि त्याच्या संग आलो असतो बंडीत तर अजून उशीर झाला असता आपल्याला, त्याला याले वेळ आहे. गण्या थांबला वाटते, तो नाही आला नाही आपल्या संग? हा थांबला ना तो, वावरातच थांबला, बंडीत बसूनच येईन म्हणे मी दादा संग, जा म्हणे तुम्ही. मी म्हटलं थांब संध्याकाळ होतपर्यंत इथंच रात्र करते म्हटलं तुले. नाही तर काय. शांताबाई तो पाय ऑटो दिसल्या तुला आपल्या गावातल्या बाया, त्या पाय त्या उतरून राहिल्या. उतरू दे उतरू दे, चाल म्हटलं चुपचाप चाल, कोणाला काही बोलायचं नाही आणि कोणाला काही म्हणायचं नाही, चाल चुपचाप. हो शांताबाई चाल ना, त्याच्या जवळून जाऊ, दाखवून देऊ ना त्याले, तुम्ही नाही आले तर राहिलं काय म्हणा वावर पेराचं. नाही तर काय मग चाल, कोणी बोलन तर काही बोलायचं नाही, चुपचाप चुपचाप चालायचं. बोलायची तर इच्छा होती मला त्याले, पण आता काहीच नाही बोलत ना मी, काहीच नाही बोलत, पाहतोच ना मी त्याची गंमत. आता मला सांगतच नाही आहे ना यायले, मग बोलून काय करतं नाही काय चंद्रकला? नाही तर काय मग जाऊ दे, बाहेर गावी जाते तर जा म्हणा, तिकडे जा म्हणा. नाही तर काय. लक्ष्मी थकली काय बेटा? हा चाल मग आता काय घर जवळच आहे, चाल थोडीशी. हो हो शांताबाई, आपणच तर थकलो, तेही थकली असन दिवसभर वावरात खेळू खेळू. नाही तर काय मग.
रुपाताई तिकडे पहा म्हटलं, तिकडे शांता काकू वावरात गेली होती वाटते पेराले. अमाय हो गड्या, वावरातच गेल्या होत्या ना या डब्बा गिब्बा घेऊन. अमाय हो गड्या, तिघी जणी गेलत्या नाही, आपण नाही गेलो त्याच्यानं नेलं असन वहिनीले. हो लय बोलले असन शांता काकू आपल्याला, हाव हाव म्हटलं ना वेळेवर नाही आल्या म्हणत असन नाही. चाल बाई लक्ष्मी चाल मा, पाय दुखले लक्ष्मीचे, चालणं नाही होऊन राहिलं. चाल बाबा चाल, कळीसच घेतो तुले. शांता मावशी वावरात गेल्या होत्या काय? शांताबाई आवाज देऊन राहिली रुपा. देऊ दे ना, देऊ दे, आवाज देते तर मले बोलाचच नाही आहे ना यायच्या संग. चाल चुपचाप. शांता काकू वावरात गेल्या होत्या काय म्हटलं? रुपा आपल्या संग बोललीस काय म्हटलं शांता काकू? तू ना आवाज दिला तर तू या संगही नाही बोलली, मी ना आवाज दिला तर माया संगही नाही बोलली. आपला राग आला वाटते नाही? हो बाई रागच आला असन, गेलो नाही तर राग तर येणारच आहे हो. आ हाव हाव म्हटलं आणि वेळेवर इकडे चाललो गेलो आपण तर राग कोणाला येते. माय हो गड्या, चाललो तर गेलो पण आता चांगलं नाही वाटून राहिलं मले. नाही तर काय मग, बाय बरं तू नाही आवाज दिला, इकडे प्रीती नाही आवाज दिला तर बोललीच नाही शांता काकू. हा हो नाही तू नाही, आवाज तर गेलाच असन. हा इथे इथं आवाज नाही जात काय, जातेच ऐकाले. राग आला असन म्हणूनच तर नाही बोलली. म्हणत असन ह्या आता माया वावरात आल्या नाही ते याच्या संग बोलाचच नाही म्हणत असन. हो गड्या, बिनफालतू गेलो बापा आपण तिकडे नाही. आता खरंच मला लय बेकार वाटून राहिलं, पण खरंच सांगतो आता शांता मावशी बोलली नाही ना आपल्या संग, चुपचाप चालली गेली तर खरंच लय बेकार वाटून राहिलं मला. असं वाटते नाही जावाले पाहिजे होतं. हा पण चाललो गेलो आपण पैशाच्या लोभानं. हा भेटन बा 20-25 रुपये जास्त. अन तशाही जात नाही काय बाया, जाते जिकडे रोज भेटला तिकडे चालल्याच जाते. जाते ना प्रीतीताई, जिकडे रोज महाग भेटला म्हटलं तिकडे जातेच बाया. पण आपण न होका घेतला होता आणि वेळेवर नाही गेलो, त्याच्यानं राग आला असन. शांताबाई म्हणत असन आवाज दिला शांता मावशीले तर बोलली नाही म्हणत असन नाही रुपा? रुपाने आवाज दिला, प्रीतीने आवाज दिला, काकू काकू वावरात गेल्या होत्या काय म्हणे. हो आलं ना मले ऐका द्यालं, पण बोलाचच नाही आहे ना मले, बोलतच नाही मी त्याच्या संग. हा त्याची अकडच काढतो ना मी आता. नाही येवाच होतं त्याले तर पहिलेच नाही म्हणत्या. आ जबरदस्ती होतं काय माय का चाल बा तुमच्यानं होतच नाही माय वावरात. हा जबरदस्ती नेलं असतं काय म्हटलं यायले उचलून. हा दुसऱ्या बाया पाहिल्या असत्या, पण हाव हाव म्हटलं आणि वेळेवर धोका नाही दिला काय यायनं. हा वेळेवर चाट मारली, ऑटो आला तर ऑटोत बसून गेल्या. हो ना शांताबाई, 10 वाजता गेल्या असन त्या नाही सकाळी 10 वाजता गेल्या आणि आता येऊन राहिल्या त्या 7 वाजता. बापा बापा ह्या काय टाइमच यायचा. हो ना, आणि वावरात येते तर 5 नाही वाजले का काकू, 5 वाजले मावशी 5 वाजले. हा बरोबर टाइम सांगते. आणि बाहेर गावी जाते तेव्हा हा येते म्हटलं झाल पडल्या.
नाही तर काय, हा आता मस्त वावरात आले असते, आता लवकर तोडलं असतं. नाही तर काय मग, आज आपण उशिरा गेलो आणि त्याच्यानं उशिरा आलो. आता घरचं काम होतं तर घरच्या घरी, नाही तर लवकर नाही सोडलं असतं काय यायले. हा मग आणि चालू असतो आपण 6 वाजता घरी. नाही तर काय, पस्तावून राहिले असन, नाही जावाले पाहिजे होतं, मग काकूले राग आला असन, मावशीला राग आला असन, हा अशा तशा म्हणून राहिले असन, आता नाही गोष्टी करत असन. करू दे, करते तर करू दे ना, बोलतच नाही मी. त्याले समजलं पाहिजे ना कसं वाटते तर. आता त्यानं गलती केली तर पश्चाताप तर झालाच पाहिजे त्याले, नाही काय? हो शांताबाई, नाही तर आपण जर बोललो असतं तर काही वाटलं नसतं, म्हटलं असतं का शांता मावशीला काही फरकच नाही पडला, शांता मावशीच्या वावरात नाही गेलो तर, नाही काय? बरोबर आहे, बोलूच नको, चांगला पश्चाताप होऊ दे त्याले. बोलतच नाही ना मी, 8-10 दिवस बोलतच नाही त्याच्या संग. हो तशीच करजो मग, बरोबर जाग्यावर येते. बरं चला मग. हो हो. प्रीतीताई काय म्हणता मग? आ उद्या चालता काय म्हटलं शांता मावशीच्या वावरात? चाललं जाऊ बाप्पा, माझ्या संग बोलली नाही तर मला तर लय बेकार वाटून राहिलं बा. हा काय म्हणता तुम्ही मंदाताई? आशा काय म्हणणं आहे तुमचं? उद्या पण म्हटलं मग इकडलं काम अर्ध राहील ना आपलं. आ ते काका आपल्यालाच बोलन, पाय म्हणून अर्ध टाकून दिलं म्हणून एका दिवसाचं काम राहिलं तर. माय हो बिचारे, मंदातच अटकल्यावानी झालो आपण. आ इकडे शांता मावशीच्या वावरात नाही गेलो तर शांता मावशीला राग आला, बोलून नाही राहिली ते. आणि इकडे ह्या काकाच्या वावरात उद्या नाही जाऊ आपण तर अजून आपल्यालाच बोलन, पाय बा म्हणून. हा माय एका दिवसाचं काम होतं तर टाकून दिलं म्हणून यायनं. पैसे देते का नाही देत मग? हा नाही तर घुमन बापा त्याच्या मागं, त्याच्या वावरात नाही जाऊ तर असंही होऊ शकते. हो मंदाताई, आज गेलो आणि उद्या नाही जाऊ तर आपले पैसेच नाही देणार ना ते काका, पैसेच नाही देत. नाही तर काय मग, हाय कसा मग तो कट दिमागाचा माणूस, राहते तर चांगला राहते, नाही तर मग त्याची खोपडी सटकली तर मग तो कोणाच्या बापाले नाही ऐकत, अशातून आहे तो. काय करता मग? हा उद्या एक काम करू, उद्या चाललो जाऊ. हा एका दिवसाचं तर काम आहे, उद्या चाललो जाऊ आणि परवाच्या दिवशी जाऊ मग शांता मावशीच्या वावरात चौघी जणी. काय म्हणता तुम्ही? ठीक आहे ना, तसंच करू मग, इकडे चाललो जाऊ उद्याच्या दिवस पूर्ण करून टाकू आणि परवापासून मग जाऊ शांता काकूच्या वावरात. चला मग आता आपापल्या घरी जा, कामधंदे करा, जेवण खावण करा आणि झोपून राहा, काही टेन्शन नका घेऊ. चाललो तर गेलो आपण, आ कामाला तर चाललो गेलो बापा, आणि आता पस्तावून काय फायदा, विचार करून काय फायदा, जावाच्या पहिलेच विचार करायला पाहिजे होता. चला बापा, माझ्या घरी तसेच कामं गिमं पडले असान, माझ्या घरचे लेकरं एक तर हाय इच्छक. हो चल बापा आशा, मी जातो घरी. हो हो चला, कर मग रुपा कामं. हो हो करतो ना, करतो, टेन्शन नको घेऊ म्हटलं, उद्याच्या दिवस चाललो जाऊ तिकडे, ठीक आहे? बरं ठीक आहे ना. ह्या म्हणते टेन्शन नको घेऊ, पण टेन्शन तर येतेच बापा. माझ्या सगळं बोलली नाही शांता मावशी तर मला तर लयच बेकार वाटून राहिलं. राहू राहू विचारच येते, कायले गेली मी बिनफालतू गेली असंच वाटते बापा. एवढे चांगले संबंध आहे म्हटलं शांता मावशी संग, आणि एका लहानशा गोष्टीसाठी संबंध खराब होते म्हटलं.
चुकलं बापा माय, खरंच सांगतो चुकलं माय, नाही झाले पाहिजे होतं तिकडे. जाऊ दे, या जाईन तर जाऊ दे, मी तर नाही जात बाप्पा. माया पैसे ठेवो का काही करो, पचवंत चालते मले, पण मी नाही जाणार आता उद्या. ह्या तिघी जात असन तर जाऊ दे त्याले, नाही तर राहा म्हणा. मी चालली जाईन शांता मावशीच्या वावरात. मले नाही म्हणन तरी मागं लागून जाईन शांता मावशीच्या वावरात. बोललं नाही तर काही कर, पण मी येतो म्हणजे येतोच म्हणन आता. हो तशीच करतो ना मी, तशीच करतो. याच्या संग काही जात नाही, उद्या शांता मावशीच्याच वावरात चालले जाईन मी. आई स्वयंपाकात काय बनवू म्हटलं आता? आता स्वयंपाकात काय बनव ना, काही साधं सुधं बनव, हलका फुलकं. काही स्वयंपाक नको बनवत बसू म्हटलं. दिवसभर वावरात कामं करू करू तू बी थकली असन. बैला मागं किती धावा लागे. हा माय तर लय टंगडे दुखून राहिले बाप्पा दिवसभर चालू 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 चालू. हो तर तेच म्हटलं आहे, काय बनवू मग आता? अहो एक काम कर ना, सकाळी प्रकाशचे बाबा म्हणे कढी नाही बनवली, कढी नाही बनवली म्हणे, ताक घेऊन ठेवलं आणि कढी कधी बनवान म्हणे. तर अशी कर, तिखट भात बनव आणि तोंडी लावाले कढी बनव. बरं ठीक आहे ना, तिखट भात आणि कढी बनवतो. सकाळचं थोडंसं बेसन आहे आणि दोन भाकरी आहे. हा काय एक डबा तसाच आला नाही वापस? हो आई, एक डबा तसाच आला ना. बाबानं जेवणच नाही केलं वावरात जास्त, अर्धी भाकर खाल्ली असन नाही? हो अर्धीच भाकर खाल्ली त्यानं. करा जेवण करा जेवण म्हणतं, जेवणच नाही केलं त्यानं. आहे ना दोन भाकरी, दोन भाकरी आहे म्हणतं, बेसन आहे, भात बनवून घे आणि कढी बनवून घे, होऊन जाते. रात्रीचं काय जास्त लागते काय, जेवण करणं ना झोपणंच आहे. ठीक आहे, नाही भात बनवतो, लेकरही खाते भात. नाही तर काय मग लेकरायला होते ना आपल्याला होते, बनव मग. आणि काही टमाटर कांदे मिरच्या हे ते कापकूप करायचं असेल तर देऊन दे म्हटलं माझ्याजवळ, मी बाहेर बसल्या बसल्या तेवढं काम करून देतो. बरं ठीक आहे, नाही आणून देतो मी. नाही तर काय मग तेवढंच तुझं काम हलकं होईल. दे मग बाहेर आणून ना, मी बाहेरच बसले. हो आई. जमलं गड्या, जास्त काही स्वयंपाक नाही बनवा लागत आता. कढी बनवून आहे आणि तिखट भात झाला मग स्वयंपाक. मग मी बी आराम करतो बाप्पा, माय बी पायाला दुखून राहिले आज. बबिता आणून दे म्हटलं इकडे. हो आई आणून देतो, आणून देतो, 2 मिनिट थांबा, आणून देतो मी. हो आणि लक्ष्मीला इकडे आणून दे मायाजवळ, इथं बसल्या बसल्या चारून देतो तिले. हो आई. झोपच नाही लागून राहिली गड्या मले. झोपण्याचा प्रयत्न करतो पण झोपच नाही लागून राहिली. राहू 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 तेच आठवते, शांता काकू बोलली नाही, शांता काकू बोलली नाही, तेच आठवून राहिलं मला राहू राहू. नाही तर कुठेही दिसन शांता काकू तर कुठं गेलती प्रीती, काय गेलती प्रीती, दोन शब्द तरी बोलते थांबून, किती घाईत असन तर. पण आज पाहिनं तिच्या तिथं असून बोलली नाही शांता काकू.
नाही झाले पाहिजे होतं नाही, आमचीच गलती आहे ना, आमचीच गलती आहे. 20 रुपयेसाठी बिनफालतू तिकडे गेला मी 20 आणि 25 रुपयेसाठी. बरोबर आहे ना शांता काकूचं, ते तिच्या जागेवर आहे, कोणाला रागच येते. हा आता होका घेतला आणि होका घेतल्यावर तिकडे जाईन तर राग तर येणारच आहे. लावू काय गड्या शांता काकूले फोन, बोलून घेतो शांता काकू संग, काय म्हणते काय नाही तर बोलन तर बोलू दे. एका घंट्यापासून झोपच नाही लागून राहिली मले, इकडच्या तिकडे आणि तिकडच्या इकडे कळ पलटवणं चालू आहे, पण झोप लागूनच नाही राहिली. राहू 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 त्याच गोष्टी आठवते मले, राहू राहू तेच गोष्ट आठवते. लावू काय गड्या फोन? नाही बापा, 11 वाजले ना, झोपली असन शांता काकू. एवढ्या रात्री झोप खराब करणं चांगलं नाही वाटत. 11 वाजले आणि एवढ्या रात्री लावू काय फोन? झोपली असन, कामाला गेलती एक तर वावरात. जाऊ दे, मी झोपण्याचा प्रयत्न करतो, झोप लागन तर झोपून जातो आणि उद्या सकाळी उठल्याबरोबर शांता काकूच्या घरी जातो आणि माफी मागतो बाप्पा. झोपच नाही लागून राहिली मले बापा, काय करू आता? थोडीशी घुमतो मी आणि मग झोपन. झोपच नाही लागून राहिली, झोपाचा प्रयत्न करतो पण.
अरे हे कुठं गेली एवढ्या रात्री? बाथरूमला गेली काय? प्रीती, प्रीती इकडे इथं नाही दिसून राहिली मला बाथरूमात. गेली कुठं हे एवढ्या रात्री? 11:15 11:30 वाजून राहिले. जेवण तर नाही करत हे एवढ्या रात्री? मगानी म्हणत होती भूक नाही आहे, भूक नाही आहे. बहुतेक जेवणच करत असन. किचनमध्ये जाऊन पाहतो जेवणच करत असन ते. मगानी बरोबर जेवली नाही ते, एकच पोळी खाल्ली तिनं. प्रीती, अ प्रीती, प्रीती काय झालं म्हटलं, काहून इकडे येऊन बसली?
काही नाही हो, काही नाही झालं.
काही नाही झालं म्हणतं तर मग झोपून काहून नाही राहिली म्हटलं? हा मगाने बी जेवणाच्या वेळेस बरोबर जेवण नाही केलं तू ना. हा भूक नाही आहे, भूक नाही आहे, हा बरोबर जेवण नाही केलं म्हटलं. हा काहून बरं नाही वाटून राहिलं काय? डोकं दुखते, कपोट दुखते, हा हातपाय दुखते, काय झालं म्हटलं? हा डोकं दुखत असन ताण ना मी दाबून देतो डोकं. हा आण झेंडू बाम सांग कुठं आहे तर.
अहो नाही ना हो, काहीच नाही दुखत नाही, झोप नाही लागून राहिली मले.
काहीच नाही दुखून राहिलं म्हणतं तर झालं काय नेमकं ते तर सांग. हा नाही तू जेवण करत नाही, तू झोपून राहिली, काय झालं म्हटलं? कोणत्या गोष्टीचं टेन्शन आहे काय? हा काहीची काळजी घेऊन राहिली काय तू सांग. हा कोणत्या गोष्टीची काळजी करून राहिली तू? काही टेन्शन आहे तुझ्या मागं?
नाही ना हो, टेन्शन नाही आहे मला. काय माहीत काय झालं तर झोप नाही लागून राहिली मला.
काय माहीत झोप नाही लागून राहिली म्हणजे? हा काही समजून नाही राहिलं मले. काही कारण असन तेव्हाच तर तुला झोप नाही लागत. हा अशी कशी झोप नाही लागून राहिली म्हटलं? सांग बरं काय गोष्ट आहे, कोणती गोष्ट आहे? हा लपवू नको म्हटलं, सांग. जे काही असन ना तुझ्या मनात ते सांग म्हटलं मले. तुझ्या मन हलकं कर. हा काय मनात आहे तुया, काय लपून राहिली तू मायापासून?
अहो मले ना एका गोष्टीचा पश्चाताप होऊन राहिला.
कोणत्या गोष्टीचा पश्चाताप होऊन राहिला? हा, काय झालं म्हटलं, असं काय केलं तू ना? हा, तुले पश्चाताप होऊन राहिला?
अहो काही नाही, त्या दिवशी शांता काकू आली होती आपल्या घरी मले सांगाले. प्रीती म्हणे खाली असन तर चालजो म्हणे माया वावरात कामाले. तर मी म्हटलं हो काकू, मी खालीच आहे म्हटलं, येईन म्हटलं तुमच्या वावरात. इकडे होका घेतला शांता काकूच्या वावरातला आणि शांता काकू गेल्यावर अर्ध्या घंट्यानं ते काका आले, दामू काका. ते म्हणे चला म्हणे माया वावरात, तुम्हाला 225 रुपये रोज देईन म्हणे, आणि याटो आहे म्हणे तुम्हाला आणून द्याले आणि नेवाले, आणूनही देईन म्हणे आणि नेऊनही देईन म्हणे.
हा काय तर काय झालं मग?
अहो तर मग आता तुम्हीच सांगा, पहिले शांता काकूच्या वावरातला होका घेतला ना मग आम्ही इकडे गेलो तर शांता काकूले राग नाही येणार काय? तर राग आला शांता काकूले. संध्याकाळी मी बोलत होती शांता काकू संग, दिसली मले वावरातून येताना आणि तिथंच आमचा याटो थांबला होता. तर शांता काकू शांता काकू वावरात गेल्या होत्या काय अशी बोलली मी, मी बोलली, रुपाई बोलली, तर आमच्या संग बोललीच नाही ते. तिच्या नातीनले वर पकडलं आणि चालली गेली पटकन तिथून आमच्या जवळून, थोडीशी मागं पलटून नाही पाहिली, नाही आमच्या संग बोलली. तर मले ना लय बेकार वाटून राहिलं.
बरोबर आहे ना मग प्रीती, गलती तुमचीच आहे ना. इकडे होका घेतल्यावर तिकडे नाही चाले पाहिजे होतं. हा, आता गावात कामं नाही आहे काय? आहे ना, भेटते ना गावातच कामं. मग गावातले कामं सोडून तुम्ही बाहेर गावी जाल तर राग तर येणारच आहे. बरोबर आहे शांता काकूचं, नाही बोलली तुमच्या संगत, हा बोललीच नाही पाहिजे.
नाही हो, तसं नका म्हणू, एक तर मला झोप नाही लागून राहिली, राव राव तेच तेच आठवते मले, बोलली नाही बोलली नाही. हा किती चांगले संबंध आहे आपले शांता काकू संग, एकाच गावात राहतो आणि असं कोणी माझ्या संग वागते तर लय बेकार वाटते बापा.
समजायला पाहिजे ना मग तुम्हाला, लहान आहे काय तुम्ही? हा, गावातले कामं सोडून होका घेतल्यावर तिकडे गेल्या तुम्ही, म्हणजे किती शायन्या आहे तुम्ही, अति हुशार समजाव मग तुम्हाला तर.
मी काय म्हणतो, लावू काय शांता काकूले फोन, बोलून घेतो शांता काकू संग. झाली बा काकू म्हणून चूक, हा उद्यापासून येतो म्हणून तुमच्या वावरात.
मॅटगीट झाली काय एवढ्या रात्री फोन लावतो? हा, 12 वाजून राहिले ना आता, एवढ्या रात्री झोप खराब करशील काय? जाले गेली तिकडे ना, राहू दे, सकाळी बोलतो जे काय बोलायचं आहे ते, आता विचार नको करू, झोपून राही म्हटलं.
अहो पण मला झोपच नाही लागून राहिली ना, हा इकडच्या तिकडे इकडच्या तिकडे कडपलटवणं चालू आहे.
एक काम कर, जाऊ दे म्हटलं, आज गेल्या तर गेल्या तुम्ही, आता उद्या काही जाऊ नका. हा, चालले जा जा शांता काकूच्या वावरात. किती जणी आहे तुम्ही? तिघी चौघी जणी आहे काय?
हो चौघी जणी आहे ना आम्ही, मंदाताई आहे, रुपा आहे, आशा आहे ना मी, आम्ही चौघी जणी.
राहू द्या मग, तिकडे काही जाऊ नका, इकडेच जा जा शांता काकूच्या वावरात.
अहो पण आता ते लावून काय आम्हाला, आमच्या संग बोलली नाही ना, हा मग लावते नाही लावत.
पाहायला जाईन ना आता उद्या, लावते नाही लावत, उद्याच उद्या पाहू, आता झोप बरं तू.
बरं पहा मग मित्रांनो, आम्ही गेलो तिकडे कामाले, पण लय पश्चाताप होऊन राहिला, असं वाटते नाही जावायला पाहिजे होतं. आता काय माहीत बाप्पा उद्या आम्हाला लावते का नाही लावत तिच्या वावरात कामाले, पाहू मग उद्याच्या भागात. चला मग आता मी झोपायला जातो, गुड नाईट.
चाल मग आता पटकन झोप म्हटलं, उद्या मले कामाले जावाचं आहे.
हो हो चला.